झालं का बेटा भाकरी? चल दाखवतो.
आणली झाली. तर हे बघा, खूप छान मस्त आता ही भाकर रेडी आहे. तर थोडंसं लोणचं दिलंय, मम्मीला लोणचं खायचं होतं.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर आज मम्मी सांगणार आहे आज मम्मी काय बनवणार आहे.
तर मी आज आंबाड्याची भाजीची तिखट भाकरी बनवणार आहे, ती म्हणजे गावाकडची. आणि इथं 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 कोणीही ती भाकरी बनवत नाही, नवीन आयटम आहे म्हणून मी तुम्हाला हा रेसि ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मग.
तर सगळेजण मम्मीला मिस करत होते, मम्मी बरं का तुला.
हो का?
तर दाखव,
तर तर बघा, ही आंबाडीची भाजी आहे. ही खाण्यासाठी जर अशी घेतली तर ही आंबट लागते आणि हिला म्हणजे शिजवून डाळ, उतूरची डाळ घालून सुद्धा आपण बनवू शकतो. आणि आमच्या गावाकडे तर हिचे इतकी महत्त्व आहे का ही या सीझनमध्ये लोक आणतात आणि उळ्यामध्ये वाळूत टाकतात. वाळत टाकल्यानंतर ही तूरच्या डाळमध्ये ही करतात, सुकी बनवतात मेथी मेथीच्या भाजीसारखी. गावाकडे एवढा भाजीपाला नसतो, शहरामध्ये बाराही महिने कोणत्याही प्रकारचा भाजीपाला मिळतो, तसं खेड्यागावामध्ये मिळत नाही. तर ही मी आंबाडीची भाजी आणलेली आहे. तर मी गावाकडे माझी आई आम्हाला ना शेतातनं आणल्यानंतर आम्हाला याची भाकरी बनवून द्यायची, म्हणजे भाजीचं टेन्शन नाही. तिखट भाकरी बनवली म्हणजे तिच्यावर तेल घेतलं म्हणजे आमची भाजीचा विषयच संपला. तर अशा प्रकारे हा आंबाडीच्या भाजीचा प्रकार आहे. तर मी तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर ही आंबाडीची भाजी धुवून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी बघा, हा लसूण आहे, हे हिरव्या मिरच्या आहे, ही चवीपुरतं मीठ आहे. तर ही भाजी अशी आता ही धुतल्यानंतर हिला शिजवायची आहे, शिजवल्यानंतर ही काढायची आहे आणि ह्या मिरच्या हा लसूण हा भाजायचा आहे आणि हे सगळं एकत्र पाट्यावर दळायचं आहे. दळल्यानंतर मी पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. गॅस पेटवला, गॅसवरती मी तवा ठेवला. तव्यावर मिरच्या भाजण्यासाठी हा तवा ठेवलेला आहे, कारण याला मिरच्या लागतील
इकडे पाणी गरम ठेवलेलं आहे. आपल्याला ही भाजी त्यात हे टाकायची आहे.
टाकायची आहे. हो, तर ह्या मिरच्या मी इकडे भाजण्यासाठी टाकलेल्या आहे.
तर हे बघा,
हा लसूण आहे,
तर हे बघा भाजी मम्मी टाकते. तुम्हाला ही खूप वाटेल, पण जेव्हा आपण उकळून घेऊ तर एकदम थोडीशी होऊन जाईल मस्त.
थोडे होते ते, हां थोडे होते
तर सगळेजण का मम्मीला खूप मिस करत होते.
<laughs> कारण मी दोन दिवस दिसली नाही त्यांना. म्हटलं आता दोन दिवस मी दिसणार नाही, तू आज रेसिपी दाखव निशा. तर दोन दिवस निशाने रेसिपी दाखवली आहे.
तर मम्मीने
कधी कधी मी पण थकून जाते, तर मी म्हटली तिला चल तू पण दाखवत जा, पण मी दिसली नाही का.
आणि दाखवलंच पाहिजे, आपल्या दोघींचं आहे चॅनल, तर आपण
हां, पण मला खूप मिस करतात, माझ्यावर खूप प्रेम करतात माझे.
तोच आनंद खूप आम्हाला आनंद आहे.
तेच मला इतकं विशेष वाटतं का तुम्हाला की तुम्हाला मी किती आवडते.
<laughs> तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघला बघितलाच. आता पण मम्मी छान आली आहे मार्केटवरनं, अजून साडी पण चेंज नाही केली, आवरलं वगैरे. चल म्हणे आपण मस्त छान मी आंबाड्याची भाजी घेऊन आली, आपण रेसिपी दाखवू म्हटलं. चल मम्मी.
हे मस्तपैकी शिजू द्यायची, तोपर्यंत माझ्या मिरच्या भाजतात ते.
हे बघा मिरच्या भाजते.
चवीपुरतंच आपण लसूण घ्यायचं, जास्त लसणाने पण वास येते भाकरीची. आणि याच्यावर खमंग भाजायची मस्त अशी, आणि भाजल्यानंतर त्याच्यावर गोडे तेल घ्यायचं, काही न टाकता खायची, इतकी सुंदर लागते. आंबट भाजी असते ही आंबाडीची, आणि त्यात हा मिरची लसणाचा स्वाद एकदम सुंदर लागते. गावाकडं लोक हे जर आंबाडीची भाजी आणली तर शेतात जर गेले तर शेतात भाकरी जर नेली तर त्याच्यावर लोणचं नाही काही नाही, फक्त भाकरी घेऊन येत जातात आणि अशी कोरडीच भाकर करतात. इतकी सुंदर लागते ही भाकर, तुम्ही खरंच ट्राय करून बघा, तुम्हाला समजेल की खरंच ही रेसिपी कशी आहे.
आंबट चुका म्हणजे आहे तर आंबट लागेल ना मम्मी ती, म्हणजे आंबट
आंबट चुका नाही ती आंबाडीची भाजी.
आंबड्याची भाजी आहे तर थोडीशी आंबट लागेल. हे बघा असं तिचा कलर चेंज होतोय बघा. आता इकडे मम्मीने
मी आता ह्या मिरच्या हे काढून घेते,
काढून घेतलं.
गॅस बंद करते. फक्त गॅस याच्यासाठी चालू आहे या भाजीसाठी.
कलर चेंज झालाय.
शिजल्यानंतर तिचा कलर चेंज होतो. बघा ही शिजते भाजी, किती सुंदर शिजते बघा.
किती वेळ मम्मी शिजवायची म्हणजे तसं सांगतो.
हे असं हे असं नरम लागलं का थोडंसं, शिजली का याची दांडी बघायची आणि हां हो त्याच्यासाठीच मी थांबले इथं.
हम्म. नाही म्हणजे असं उतू पण जाऊ शकतं, हां लक्ष द्यावं लागतं. छान आंबड्याच्या भाजीचा छान भाकर मम्मी करते, छान वेगळं काहीतरी खायला मिळेल.
ओली भाजी असल्यामुळे लवकर शिजल्या जाते, त्याच्यामुळे आता ही शिजलेली ही भाजी मी आता हिला गाळून घेते. चल,
मम्मी गाळून घेते भाजीला. स्मेल पण असा थोडासा आंबट आंबट येतोय.
आंबट आंबट येतं ना, हो खूप खायला खूप सुंदर वाटते.
<laughs>
जे गावाकडचे लोक आहे ना, गावाकडच्या लोकांना बरोबर माहीत असतं का आंबडीची भाकर कशी लागते ती.
एकदम ग्रीन कलर होता. <laughs>
तर मला काल मार्केटमध्ये जाळी लागलेली होती, तर मला हे मेन म्हणजे पाटर वाटायचं होतं ही भाजी, हिरव्या मिरची आणि लसूण, कारण पाटर वाटलेलं खूप सुंदर वाट लागतं आहे. तर आता मी निशाला म्हटलं माझी हाताची पट्टी पण निघते आणि मला खूप लागलं, खूप आग होईल. त्या दिवशी मी मसाला वाटला तरी माझ्या हाताची खूप आग झाली. तर त्याच्याकरता मी आज ना हे मिक्सरमध्येच निशाला दळायला लावणार आहे आणि मग जेव्हा मी भाकरी करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. तर बघा माझी पट्टी निघते, ही हाताला माझे लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी आज ना हे मिक्सरमध्येच दळते, पाट्यावर काही दळत नाही.
तर मम्मीला मी आता मीच दळून वगैरे घेते. मम्मीला सांगते तू बस, आणि मी हे सगळं दळते. एकत्र दळायचं ना मम्मी हे?
हे पहिले आधी दळायचं, नंतर मिक्सरमध्ये फिरवायचं.
हां, मग तुम्हाला मी दाखवतेच.
तर मी हे दळलंय, तुम्हाला दाखवते. मस्त चिकन झालंय असं, असंच ठेवायचंय. हे बघ, मिक्सर मी ठेवून देते आता. आता हे मी कणिक मळायला घेते आणि ते आपल्याला ज्वारीच्या पिठामध्ये दळायचं आहे.
तेच ताटामध्ये मळ ना,
थोडंसं हे होईल ना, खाली जाईल.
नाही खाली जाणार. थोडंच पीठ घ्यायचंय. ताट धुवून घे फक्त.
हो,
हां, खाली रुमाल कर, रुमाल खाली आत टाक, ताटाच्या खाली.
आता मी मस्त ताट ठेवलं तिथे,
पीठ घे आता, मी सांगते तुला किती पीठ घ्यायचं. चम्मच नाही.
त्यात ना नाही नाही. पीठ घेऊ मम्मी आता.
हो, ताट घे जवळ.
मम्मी ऐक ना, आता तू ह्या बनवलाय, यात किती भाकरी होतील?
तीन होती.
तीन तीन एक होतील. मग आता जेव्हा आता हे मी आम्ही मिश्रण दळलेलं आहे, तर तुम्हाला एक हवी असेल आता करून तुम्ही एकचं दोनचं मळू शकतो, मळू शकतात. आणि परत आहे ना तुम्ही तुम्हाला संध्याकाळी जर करायचं असेल, दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर डबा पॅकमध्ये ठेवू शकतो मग आपण.
हो, मळून ठेवू शकतो आपण कोथिंबीर सारखं.
हां, तुम्हाला वाटत असेल हे जास्त झालंय किंवा मग तुम्हाला लगेच खायचे असेल तुम्ही लगेच भाकरी करू शकता.
आणि
पीठ घेतलेलं आहे, तर यात आता हे आपण मिश्रण टाकूया. मीठ पण टाकायचं आहे अजून. बरेच जण आंबाड्याची भाजी करत असतात आणि आता हा सीझनच आहे, म्हणजे या भाज्या पावसात येत ना मम्मी.
हो,
पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये आणि आपल्याला हे ज्वारीच्या पिठातच मळायचं आहे, म्हणजे ज्वारीचं पीठच हवं आपल्याला याला. दुसरे मसाले वगैरे हळद काही ॲड केलं नाही यात, हे नको आहे आपल्याला काहीच. तरी बघा असं मळते, तेल वगैरे टाकायचं नाहीये. थोडं आपल्याला सैल वाटलं तर थोडं थोडं पीठ तुम्ही घेऊ शकता ज्वारीचं.
ते पीठ टाकायचं त्यात.
थोडं मला वाटतंय सैल, मी थोडं पीठ घेते अजून, थोडंच पिठाची गरज आहे आपल्याला. तर बघा छानपैकी आता मळलं गेलंय पीठ. एक पाच मिनिटं ठेवू आपण, लगेच भाकर करायला घेऊ. तर बघा मस्त पीठ मळलं गेलंय.
बघा निशाने पीठ मळलेलं आहे. आता मी याच्या भाकरी करते. याच्यात तिने सगळंच घालवलेलं, मीठ, मिरची, चवीनुसार मीठ.
तर किती मम्मी भाकरी होतील ते बघते, उंडे काढून ठेवले. तर बघ इथे गॅस तवा ठेवलाय. तर आता मम्मी कसं करते ते बघा तुम्ही. आंबाड्याची भाकर छान अशी मस्त भाकर झाली. आता मम्मी एक करून दाखवेल, दुसऱ्या मीच करेल.
तर बघा, हे पाणी लावायचे त्याला खालून. तर आपण थापली ना, थोडं पीठ लावावं लागतं, कारण मग नाही तर मग पाटाला ती चिटकून जाईल.
हम्म.
आपल्या बाजरीची भाकरीसारखी ही ज्वारीची भाकर आहे.
करायची आंबाड्याची. हम्म.
ज्वारीचे पीठ कालवलेलं त्यात.
हम्म.
तर बघा, मी उलटी करते.
हम्म.
वाव, चटके लागले हाताला.
हम्म. <laughs> हम्म. यात मम्मी ना तेलाचा तुपाचा काही?
नाही, हे झाल्यानंतरच याच्यावर गरम गरम घ्यायचं, याचा पोपडा काढून घ्यायचा आणि त्याच्यावर तेल टाकून मस्त खायचं, एकदम भारी.
मग आता ती मम्मी तू हे सांगशील कशाबरोबर ही भाकर म्हणजे चटणी कोणत्या म्हणजे सोबत खाऊ शकतो?
तिखट आणि आंबट. कोणी तिळाची चटणी घेतं, कोणी लाल गोळा घेतं, कोणी लोणचं घेतं, कोणी कोरडी पण खातं. फक्त तेल टाकून, मला तर तेल टाकूनच आवडते ही भाकरी.
गरम गरम आणि गरमच छान लागते.
हो हो, गरम म्हणजे ती भाजीच तशी आहे ना, ते गरम गार भाजी आहे, पण मग खाण्यासारखी ही गोष्ट अशी का ही गरम केल्यानंतरच तेल टाकून खायची असते.
ते बघा भाकर ना पलटवली आहे, तर बघा छान होते, बारीक गॅसवरच होऊ देते, छान भाजल्या जाईल ती. हे बघा मस्त भाजल्या जाते. तर हे बघा भाकर मी छान हे केली उलटी.
झाला का बेटा भाकरी? चल दाखवतो.
आणली झाली. तर हे बघा खूप छान मस्त आता ही भाकर रेडी आहे. तर थोडंसं लोणचं दिलं आहे मम्मीला, लोणचं खायचं होतं. आणि इकडे कांदा मस्तपैकी असं ठेचला आहे, तर मस्त मिरच्या ठेवला आहे. तर मम्मीला आहे ना कच्चं तेल म्हणजे तेल टाकून मम्मी खाणार आहे.
हो
मम्मी आता तूच केली भाकर, मस्त खाऊन बघ कशी झाली. तुला तेल हवं होतं ना?
हो, तर बघा या भाकरीला कसं पोपडा आलेला आहे, पूर्ण फुगलेली ही भाकर. तुम्हाला वाटत असेल का बाई
हां मस्त तोंडाला पाणी आलं असेल.
हिरवीगार भाकर आहे आणि हिरवीच भाजी असते, त्याच्यामुळे हिरवीगार भाकर झालेली आहे.
मस्त. तर तुम्ही ही चटणी बरोबर खाऊ शकतात, मम्मीने सांगितलंच. पण आता मम्मीला मस्त लोणचं घेतलंय.
आणि मला लोणचं आणलं आणि मला लोणचं आवडतं, आमचं गोड आंबट लोणचं असतं.
हम्म.
आणि ॲक्च्युली भाजीसुद्धा आंबट आहे, त्याच्यामुळं नसलं मग लोणचं तरी चालेल, फक्त तेल टाकलं तरी चालेल, त्याच्याबरोबर कांदा वगैरे.
हम्म. खा आता मम्मी. आणि कशी झाली सांग. आता मम्मी डायरेक्ट आता मस्त जेवण करून घेते.
आज खूप वेळ झाला जेवणाला, कारण रेसिपी तुम्हाला दाखवायची होती, त्याच्यामुळे मला खूप लेट झालं. नाही तर मी नऊलाच जेवण करून घेते, नऊ साडेनऊपर्यंत, आणि गोळ्या खाल्ल्या का मी झोपून घेते. अप्रतिम गावाकडची आठवण आहे.
गावाकडची आठवण आली असेल मम्मी.
तुम्ही खरंच आंबळीची भाजी आणून ही करून बघा, मग तुम्हाला समजेल का खरंच मावशीने रेसिपी दाखवली होती.
<laughs>
त्याच्याबरोबर स्वादासाठी कांदा पण खाऊ शकता.
मस्त. तर आता मम्मी खाऊन झाल्यावर तुम्हाला पुढे दाखवते. तर आता मम्मीचं मस्त जेवण झालं छान, मम्मीने मस्त भाकर खाल्ली, एक खाल्ली मस्त, त्याच्यात पोट भरून गेलं मम्मीचं.
एक पूर्ण खाल्ली. तर मला काल कमेंट केले की लोकांनी काकू दिसत नाही, तर माझं खूप तुम्ही कौतुक करतात, भरभरून मला प्रेम देतात, मला याच्यातच खूप आनंद आहे. आणि काय सांगू तुम्हाला, तुमचं एवढा प्रतिसाद पाहून मला इतका आनंद होतो, आता काय सांगू तुम्हाला, मी शब्दात नाही सांगू शकत.
तर तुम्ही जे एवढं मम्मीला कमेंट्स केल्या, मम्मीचं कौतुक केलं का काकू तुम्ही एवढं कष्ट करतात, काम करतात, म्हणजे मम्मीला खूप म्हणजे असं नाही का कौतुक करताय सगळे, का काकू तुम्ही या वयात काम का करताय किंवा मग काय. तर मम्मी पहिल्यापासून जातेच आणि घरात काही बसत नाही मम्मी. आणि मम्मीचे जेही आहे रुटीन घरातलं तुम्हाला काल म्हणजे काल व्हिडिओमध्ये दाखवलंच. आणि मम्मी म्हणते घरात बसून आपले हातपाय चालू असतात, तेही आहे. आणि मम्मीला
कामावर गेल्यानंतर आपल्या शरीराचा व्यायाम होतो, जे काही दुःख असलं, जे काही विचार मनात येतात ते येत नाही आणि आपण कामामध्ये विसरून जातो.
हम्म
आणि तिकडनं आले तर थकल्यानंतर असं वाटतं का कधी आंघोळ करू, कधी जेवण करून, कधी गोळ्या घेऊन झोपून घेऊ. जो आपल्या आपल्या याच्यात राहतं. परत संध्याकाळी आपल्या रू रुटीनप्रमाणे आपण आपल्या आपल्या कामावर जातो. इथं बसणं नको, तिथं बस नको, इथं बसलं का ही बाई तशी, ती बाई तशी, मग आपल्या आपल्या याच्यात राहिलेलं बरं. आणि काय करायचं या वयात त्याच्या त्याच्या घरी बसून, आपल्या आपल्या कामात व्यस्त असलेलं बरं ना.
तर मम्मी आम्ही तुम्हाला तर मी म्हटलं बऱ्याच वेळा आम्ही मम्मीला म्हटलं नको जाऊ, पण मम्मी ऐकत नाही. घरात पण कोणी नसतं तर मम्मी मार्केटला निघून जाते. आणि मम्मी
तुम्हाला असं वाटतं त्याचं काकू का बरं काम करतात, तर बघा माझ्याकडे दोन लेडीज आहेत कामाला, धुणं भांडे फरशीला आहेत, स्वयंपाकाला आहेत, आणि घरामध्ये असल्यानंतर अनेक गोष्टी लागतात. त्यात लाईट बिल आहे, फोन बिल आहे, गॅस आहे, कपडा लत्ता आहे, काही खाणं पिणं आहे, या अनेक गोष्टी. घर म्हटल्यानंतर, घर प्रपंच म्हटल्यानंतर त्यात सगळ्याच गोष्टी आल्या ना, मग त्याच्यासाठी करावंच लागणार ना मला. तर मी कामही करते, माझा आनंदही घेते, त्यात काही विशेष नाही एवढं. आणि या वयामध्ये काम केलेलं उलट चांगलं, शरीराचा व्यायाम होतो.
तर नाही आणि चांगलंच आहे. म्हणजे म्हटलं आम्ही मम्मीला, पण मम्मी नाही राहत घरी. आणि जे आई आहेत आमच्याकडे ताई आहे घरात, म्हणजे सगळ्याच गोष्टी लागतात. तर मग मम्मी म्हणते तेही होऊन जातं. आणि मम्मी आम्हाला नाही वाटत अजून पण मम्मी घरी थांबेल. म्हणजे मला वाटतं सत्तर पंच्याहत्तर होईपर्यंत मम्मी मार्केटला जाणारच आहे. नाही ऐकत मम्मी. मम्मीचं आज एवढे वर्ष झाले ना, तिथे मन लागून गेलं नाही का, असं नाहीच होत. आणि कामाची सवय आणि गरज पण आहे कामाची, म्हणून मग ते करते. तर आज छान मस्त आंबाड्याची मस्त छान भाकर झाली, ती मम्मीने दाखवली. आणि ह्या साय म्हणजे जळगाव त्या साईडला ना मम्मी,
हो, जळगाव, भुसावळ, आणि आमच्या या गावाला पण बऱ्हाणपूरला पण खूप करतात. शेतात बाया गेल्या का लगेच खुडून आणतात, लगेच आल्या घरी का धुता पाटर वाटता, लगेच भाकरीमध्ये भाकरीमध्ये मळला का लगेच गरम गरम खाऊन घेता.
हां, पाट्यावर वाटतात. आणि तुम
म्हणजे भाजीचं टेन्शनच नाही भाऊ, एक टायमाची भाजीचं स विषय संपलो.
हां, आणि मम्मी तुम्हाला माहिती आहे मम्मी पाट्यावरच दळणार होती, पण हे बघा मम्मीला आता हाताला लागल्यामुळं मम्मीने दाखवलं नाही, नाही तर खूप छान पाट्यावर छान दिसलं असतं तुम्हाला पाट्यावर कसं ते दळायचं.
हां, हाताला लागलेले आहे माझ्या, पट्टी काढली मी आता त्याची.
तर असं आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.